गणपती हरतालिका व्रत कथा. हरतालिका व्रत हे भाद्रपद शुक्ल तृतीयेच्या दिवशी केले जाते. या व्रताला हरतालिका तीज असेही म्हणतात. या दिवशी माता पार्वतीने भगवान शंकराला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तप केले आणि अखेर त्यांची मनोकामना पूर्ण झाली, अशी या मागाची कथा आहे. कहाणी: सतीचे पुनर्जन्म झाल्यानंतर ती हिमालयाची कन्या पार्वती झाली. लहानपणापासून तिने शंकराला पती म्हणून स्वीकारले होते. परंतु तिचे वडील हिमवान यांनी तिचे लग्न विष्णूसोबत लावण्याचा निश्चय केला. याची माहिती पार्वतीला मिळाली तेव्हा ती अत्यंत दुःखी झाली. त्यावेळी तिच्या मैत्रिणींनी तिला आईशिवाय हर शिव तालिका म्हणजेच हरतालिका बनून जंगलात नेले. तिथे पार्वतीने शंकराला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. तिने उपवास करून वाळूत शिवाची प्रतिमा तयार केली आणि अखंड प्रार्थना केली. शेवटी तिच्या कठोर तपाने प्रसन्न होऊन भगवान शंकर स्वतः तिच्यासमोर प्रकट झाले आणि पार्वतीच्या पवित्र हरतालिका व्रत किंवा गणपती हरतालिका पूजेकरिता लागणारी सामग्री, पूजा साहित्य खालीलप्रमाणे आहे. हरतालिका पूजेची सामग्री: गणपती वा पार्वती शंकराची मूर्ती, सर्व वाळू, आसन साथो, कलश पाणी भरलेला, वर नारळ ठेवलेला, पंचपल्लव विशेषतः दुर्वा, जास्वंद, मोगरा, कमळ, फुलमाला, अत्तर, चंदन, हळद कुंकू, धूप, अगरबत्ती, दीप, तेल, तुपाचा दिवा, अक्षता, तांदूळ, नैवेद्य, फळे, मिठाई, मोदक, लाडू, ई पंचामृत, दही, तूप, मध, साखर, सुपारी, वेलची, लवंगे, दुर्वा, नारळ, दक्षिणा, लाल पिवळा कपडा, आरतीची ताटली, आरती कापूर, पूजेसाठी स्वच्छ पाणी व कलशावरील पत्र या साहित्याने विधिपूर्वक पूजा केली जाते.